मित्रांनो, मी अतुल कुलकर्णी. आज आपण ज्योतिष आणि विवाह या विषयावर थोडीशी चर्चा करणार आहोत. आता लोकांना खूप वेळा वाटतं आपलं लग्न चांगलं व्हावं, चांगल्या ठिकाणी व्हावं, जोडीदार चांगला असावा, आर्थिकता चांगली असावी, अशा अनेक गोष्टींच्या अपेक्षा असतात. आणि लग्न हे शेवटी असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये तुमचं एक प्रकारे चांगलं पण होतं आणि वाईट पण होतं, हा दोन्ही प्रकारे. पण तरीही म्हणजे आता आपण खूपशा गोष्टी माझ्या ज्योतिष माझ्याकडे येतात, मी असा खूपसा विचार करत बसतो बऱ्याचशा केसेसला की एखाद्यांचं लग्न झालं तर ते आनंदी आहेत का? आता खूपशा ठिकाणी कुटुंबामध्ये जेव्हा हे जोडीदार असतात, माझ्याकडे ज्या केस वरकरणी आपल्याला वाटतं की नाही नाही हे यांचं चांगलं चाललेलं आहे वगैरे वगैरे, पण प्रत्यक्षात काही वेळेला असा अनुभवास येतं की समाजास दिखावा म्हणून हे दाखवत आहेत. आता याच्यामध्ये मी आता एक लग्नही तुम्हाला एक फार एक चांगली गोष्ट सांगतो. आता तुम्ही माझ्या वैयक्तिक केसला गेलात, अगदी आपण माझ्यापासून सुरू करू. वैयक्तिक केसला माझ्या गेलात तर तुम्हाला की मला कधी मी पडलो सुरुवातीला व्यवसायामध्ये, आणि आमच्याकडे व्यवसाय कुलकर्णी म्हणतं तसं काही व्यवसायाचं माहीतही नव्हतं आणि काही नव्हतं, पण आपला नोकरी करून वाटलं बा व्यवसायात पडावं. व्यवसायामध्ये मला खूपशे सेटबॅक्स आले, खूपसं आर्थिकता नुकसान झाले, पण त्याच्यामध्ये मला वाटलं की काय नाही बाबा, काय हे लग्न वग्न विशेष काही महत्त्वाचं नाही आहे आयुष्यात, तो महत्त्वाचा पैसा, पैशाला सगळे लोक सॅल्यूट करतात, सलाम करतात, त्यामुळे आपण व्यवस्थितपणे जे काय ते व्यवसाय करावा, नाही जमेल तर आपलं निवांत एकटं राहावं. आणि या विचाराशी मी अगदी ठाम होतो की बाबा लग्न हे काही फार तितकं महत्त्वाचं नसावं, कारण सामाजिक गोष्टी पुढं असतात, या हिशोबाने आपला काही तसा काही तिकडे नवं नव्हे लग्नाच्या या मार्केटमध्ये, लग्नाच्या फील्डमध्ये वगैरे. आता खरी गंमत थोडीशी पुढं सुरू होते.
आमच्याकडे एक तशी कुलकर्णी आम्ही सगळी कानडी लोक आहोत, पण मी इथलाच म्हणजे पुण्यातला अगदी विमलावीमधनं शिकलेला वगैरे, त्यामुळे मराठी अगदी म्हणजे इथेच वाढलेला. पण मला आमच्याकडे एक आईवडील कानडी असल्यामुळे आमच्याकडे बरीचशी कानडी लोकांच्या ये जा असायची आपली. तर एकदा असंच आमच्या घरामध्ये एक असा माणूस, काय त्याचं अमर वगैरे असं काहीतरी नाव होतं, कानडी गृहस्थ होतं, कुठल्या तरी बँकेत कामाला होता आणि तो आमच्या आईशी येऊन गप्पा मारत बसायचा. मग असं बोलता बोलता त्यांनी एकदा सांगितलं आमच्या आईला, मी असं संध्याकाळची वेळ होती, आपल्या इंडस्ट्रीमधनं आपल्या घरी जाऊन असं तोंड बिंड धुवायला जरा घरी लवकर पोचलो. मला वाटतं साधारणतः त्यावेळेला काहीतरी 6:30, 6, 7 काहीतरी वाजले असतील. सूर्य आपला आपला म्हणजे आपला मावळता वगैरे होता. आणि मी असं घरामध्ये आमच्या हॉलमध्ये गेल्यावर असं जसं एक पाऊल टाकलं, त्यांनी लगेच माझ्याकडे बघितले त्या अमर. मी त्यावेळेला असेल एक काय 28-30चा असेल आणि तो गृहस्थ एक 45चा असेल. त्यांनी आमच्या आईला कानडीतनं विचारलं, या रे गुरु, म्हणजे कोण, हे कोण? आमची आई म्हणली मघा, म्हणजे मुलगा. तर त्यांनी लगेच पुढचा प्रश्न, मधुवे आगिल्ला, म्हणजे लग्न झाले की नाही? आई म्हणली नाही. तो म्हणला का नाही? नवडती. आमच्या आईला पण काय आमचे काही फारशी बिचारीला असं काही हे नव्हतं की तिने असं निराशजनक ते काय नाही बाबा, नाही झालं. ओके, आता काय होतं पुढं, त्यांनी काय केलं, मी गेलो आतमध्ये, मग त्याच्या ओळखीतून तिने आईला सांगितलं की अरे अरे कोणीतरी अशी एक मुलगी आहे जोशी वगैरे वगैरे काय असं तसं वगैरे वगैरे सांगितलं. आणि ठीक आहे, मग मलाही न सांगता आईनी कोणत्या जोशी कोणीतरी मुलगी ओळखीतनं आईच्या आणि त्या अमर कोणाच्या ओळखीतनं आमच्या घरी यायला लागली. आता ती यायला लागली, तिचा रोज रोज घरामध्ये संचार वाढला बाबा. कधी हॉलमध्ये बसायची, मी आपला भोसरीत जायचो. ते आपली तसं मी जरा बुजरा आहे, आजही बुजराच आहे तसं पहिल्यापासून, आणि त्यामुळे असं वगैरे डायरेक्ट बोलणं वगैरे असं माझ्याकडे असं कमी होतं. तर ही जोशी मुलगी आमच्या घरामध्ये अदुद हॉलनंतर डायरेक्ट स्वयंपाकघरात घुसायला लागली. घुसली घुसली, मी तसं पहिल्यापासून एकदम शांत स्वभावाचा माणूस. ती काय म्हणली, काय आलात? हो आलो आलो. मला काही तिच्याबद्दल बाबा ती काय आपली होणारी बायको आहे का कोण आहे का काय असं काही नव्हतं, पण तिने लगेच ते वजन तिचं जमवलं आमच्या घरामध्ये. आई पण तिला एक आपली भावी सून वगैरे बघायला लागली तिच्याकडे. आता पुढं गंमत सुरू होते हळूहळू की तिने माझ्याशी बोलायचा प्रयत्न केला, मी आपला शांतपणे होला हो, नाहीला नाही. बरं, मी व्यवसाय असल्यामुळे असं आहे की मी करू शकत नव्हतो. मी आज जरा असं थोडा ठामपणे बोलू बिलू शकतो, पण तसं काही त्यावेळेला बोलू नव्हतं. त्यावेळेला येस सर करायचो, येस सर, येस मॅडम, अशाचला मी त्यावेळेला होतो, थोडा क्लेरिकल टाईप माणूस. आणि असं पुढं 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 गेल्यावर काय झालं, ती जोशीबाई, ती जोशी मुलगी काय ती कुठली कामाला वगैरे होती, बी होती, ती मला अनेक प्रश्न विचारायची, you are this, you are that, you are. मी पण आपला माझ्यापरीने उत्तरं उत्तरं काहीतरी द्यायचो. आणि तोवर बघा तिचे वडील जे बेंगलोरमध्ये होते त्यांनी मला तिकडनं फोन केला. हो Atul, how are you? Yes, in my daughter, she has approved you. अरे तुला पसंत केलं आहे, just wait for some time. मी आता इथे आहे बंगलोरमध्ये, माझं कॅटरॅक्ट ऑपरेशन चालू आहे, थोडं थांब थोडं थांब, आता मी इथे आता येऊन बुक करतो, तू काही काळजी करू नको, आपण लग्न करून टाकू. आता मी काय एवढा काय विचार विचार करणारा माणूस नव्हतो बाबा. मी आपला होला हो होला हो होला हो, बरोबर बरोबर असं करून वगैरे, साधा सरळ सज्जन माणूस मी आपला. आणि त्यानंतर मी हळूहळू गोष्टी पुढे सरकायला लागल्या. त्या मला वाटतं त्या मुलीचा भाऊ हा अमेरिकेत होता. अमेरिकेत तो काहीतरी हो असेल बाबा तिकडं काहीतरी वगैरे असं. बरं, अमेरिका म्हणजे ते लोक दिवसा काम करतात, आम्ही इथं रात्री काम करतात, आम्ही दिवसा काम करतो वेळेच्या फरकामुळे. आता हा तिचा मोठा भाऊ तिकडनं मला फोन करायला लागला, hello Atul, how are you, how is my sister, how she oh she was talk to you slowly slowly वगैरे वगैरे. मी आपल्या इकडे हो yes sir yes sir yes sir करत असं इकडनं बोलायचो. आता पुढं पुढं काय झालं, तिकडनं वडील म्हणायचे माझं कॅटरॅक्ट ऑपरेशन आणि मी आता काय म्हणजे ह्याच्यात आहे, आता आपण 4 महिने थांब, लग्न जुळलेलंच आहे, करून टाकू, काही काळजी करू नको वगैरे असं इंग्लिशमधून मला ते सांगायचे. मी आपलं सगळ्यांना क्लेरिकल माणूस, होला हो होला हो करत आपलं आयुष्य आपलं चालत होतं. भोसरीत आपल्या इंडस्ट्रीमध्ये जायचं यायचं परत यायचं जे काय आहे ते. कालांतराने काय झालं, त्या मुलीला कळलं की माझ्या डोळ्याला माझा नंबर आहे, काय आपला थोडासा हाय स्पेक्स आहे आता आपल्या पहिल्यापासून, ह्याच्यामुळे नंबर जरा जास्त आहे आपला, आपले उद्योग इकडे तिकडे जरा असल्यामुळे नंबर जास्त आहे आमचा, काही हे नाही विशेष काही, पण अशा प्रकारे तो नंबर तिने त्या मुलींनी माझ्याकडून नंबर ऐकला, 4 4:30 वगैरे नंबर आहे. म्हणले oh it's very high number, ती मुलगी नंबर टायचं, ओके ओके. ती तिच्या भावाला सांगितलं, तिची मुलगी 3 महिने आमच्या घरी हे करायची, तिने भावाला सांगितलं he has got big specs number. हां, आता झालं ठीक आहे. तो भाऊ मला अमेरिकेतून रात्री 1 वाजता फोन करायचा आणि मला सारखा one day call me, oh Mister Atul, my sister, she is very good, she will go along with you वगैरे, but she said you got a high number, high specs number. तर मला हे हाय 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 हे काय बोलता येत नव्हतं, जेमतेम आपलं इंग्लिश कामाचं आपलं. आणि मग मात्र मी थोडा डोक्याने चलित झालो आणि तिथून म्हणलं हे काय तर आपलं खरं नाही बाबा. ओके, मग मी आईला सांगितलं अरे काय ही मुलगी कोण घरात येते, काय करते वगैरे वगैरे. आणि so I got rid of ते जोशींना. आम्ही सगळं मीच स्वतः जरा पुढं थोडं माझ्या धमक आली आणि मी तिला थोडंसं मायनस करून टाकलं. तोवर आमच्या आईने काय केलं, माझं जोशी मायनस केल्यावर जाऊन, म्हणजे विचार करा, मला लग्न करायची इच्छा बिच्छा काहीही नव्हती, तरीही आमच्या आईने जाऊन काय केलं, जाऊन विवाह संस्थेत माझं नाव नोंदवलं. झालं. आता विवाह नाव नोंदवलं काय, आता कुलकर्णी आडनाव, आमच्याकडे लाईनच लाईन मुलींची सगळ्या, दिवस रात्र संध्याकाळी मुलीच मुली, पप्पा येणार, वडील येणार, आई येणार, घराघरात. मी आपला घाबरून जायचो सारखं बेल मारून, मी आपला भोसरीमध्ये कसं काय आटणं, आमचे वडील बिचारे. मग अशामध्ये मी आपला त्यांना वेळ देऊन बसायचो. काही लोक मलाकडे बघायची आणि काय वगैरे काय असं करायची आणि जायची. काही लोकांना जास्त इंटरेस्ट घ्यायची. कोणीतरी एक कुलकर्णी म्हणून त्यावेळेला एक माणूस आला, मला वाटतं वकील माणूस तो. म्हणजे मी तुम्हाला का सगळं सांगतोय, तुम्हाला बोर मारत नाहीये की लग्न हे काय असतं माणसाच्या आयुष्यात. मला लग्न करायचं नव्हतं, पण परिस्थिती बघा काय काय होते याच्यामध्ये. मी थोडी लांबपणे बोलतोय व्हिडिओवर, पण तुम्ही मला जर ऐकलं तुम्हाला इंटरेस्टिंग भाग आहे लग्नाचं कळेल तुम्हाला. त्यानंतर आमच्याकडे तो एक कुलकर्णी म्हणून गृहस्थ आला आणि तो एकदम म्हणजे तो असा घुसला घरामध्ये, त्याची मुलगी आणि सगळी अशी घरामध्ये एकदम कंट्रोल ठेवून वगैरे. आता ह्या मुलीला आपल्या मुलीला या अतुल कुलकर्णीशी विवाह बांधायचा, सोडायचं नाही. मीही थोडा आपला परत परत रिपीट करायला लागलो, हो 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 करून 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 माझं असं झालं. तीही मुलगी आमच्या घरी आली. आता काहीतरी बोलायला पाहिजे बा, मुलगी ही घरी आल्यावर आई आमची बसायची. मग मी आपला घाबरत घाबरत, तुम्ही काय शिकलायत, तुम्ही कशा आहेत, जेवलात का, हा असं आपलं बोलताय ना. आपण काय एवढे सीझन नाही ना, आपण काय शाहरुख खान सलमान खान नाही लगेच डान्स करून दाखवलं जातं, हा प्रकार नाही. आपण आपला बिचारा अतुल कुलकर्णी काय करणार, आपलं रोज आपलं पूजा जानवं त्यातला माणूस मी. <laughs> तर त्यामुळे त्यांनी काय केलं पुढं पुढं, त्या जोशीला मी असे, त्या जोशीनी त्या कुलकर्णी मुलीला असे प्रश्न विचारले. म्हणलं तुम्ही वाहन काय चालवता? तिने उत्तर दिलं, ती होती साधारणतः त्यावेळेला 70-75 किलो. ते म्हणली मी स्कूटर बी चालवते आणि मी काय चालवते अजून, मी शेतात ट्रॅक्टर बी चालवते, शेतातनं ट्रॅक्टर पण चालवते, मला काय प्रॉब्लेम नाही. म्हणली कुठले बी गाडी चालवते मी. ऐकलं मी हे फक्त ऐकलं, शेतामधनं ट्रॅक्टर, आणि मला कळलं वर्षभरात मी ढिगाऱ्याखाली कुठेतरी नामशेष झालेलो असेन. घाबरलो. माझी दुसरी एक फार सवय होती. तो त्यांनी अजून एक मुद्दा, कुलकर्णी मला काय म्हणला की अरे तू तुझ्या नावावर मी 70 एकर बागायती करतो, म्हणजे फार जुनी गोष्ट आहे, तू फक्त माझ्या मुलीला हो म्हण, आणि हा ढिगाऱ्याखालचा कुलकर्णी आणि हे 70 लाख आणि हे सगळे प्रकार. या काळात काय होतं, ज्योतिष तुम्हाला फार महत्त्वाचं उपयोग नशिबाने, आणि माझ्याकडे इतके ज्योतिषी चांगले चांगले त्यावेळेला होते ना, I thanks to it, मी पण त्यांच्याकडे ज्योतिषात चांगला झालो. आता याच्यामध्ये मुद्दा असा होता की मी आमचे एक शास्त्री म्हणून होते इकडं, सुब्रमण्यम शास्त्री औंध रोडला होते ते पूर्वी. आता माझ्याकडे बरीच ज्योतिष माणसाची खरोखर, मग मी त्यांच्याकडे कुठल्याही मुली हे सुरू झालं की पत्रिका, सर टेल मी दिस, ऐक, मी त्यांची कानडीत नाही बोलत असे, तर ते म्हणले की नो नो दिस is. आता ह्या मुली ही 70 हा इतकं प्रेशर करायला लागले, मी तसा होला म्हणजे मला नाही म्हणता येणार, कारण याच्यामध्ये काय होतं की आमच्या घरच्यांचंही प्रेशर, आई वडील आमचे एकदम त्याच्या त्या कुलकर्णी अजून कुणी त्रियस्थ म्हणून पण एजंट पण गाठला त्याच्यातून कुलकर्णीला हो म्हणण्यासाठी. आणि मग बघा शेवटी मी त्या शास्त्रींकडे गेलो.
शास्त्रींकडे गेल्यावर त्यांनी मला सांगितलं की no no Kulkarni, wait for some time, better proposal get. असं त्यांनी सांगितल्यावर मी परत आपलं बॅक टू मात्र ज्योतिष आमचं फॉर्म, ज्योतिष म्हटलं की आम्ही लगेच तयार. तिथनं मी आलो आणि ज्योतिष त्या हळूच त्या कुलकर्णीला कसं बसं आपल्या ते इंडस्ट्री वगैरे असं ते घरचं स्किल, सोशल स्किल किंवा असं कटवाय स्किल नव्हतं, इंडस्ट्रीला काहीतरी कारण सांगितलं, औद्योगिक काहीतरी असं आर्थिक परिस्थिती वगैरे. आणि यार ते म्हणजे काळजी करून मी तर माहिती देतो आता ऑर्डर करतो. म्हणून नको नको साहेब, माझं असं असं आहे, मी त्यातनं सुखाने बाहेर पडलो. पण आता विवाह संस्थेत नाव गेलं होतं, त्यामुळे अनेक मुली परत परत मागे यायच्या, परत परत त्यांचे वडील यायचे, काय काय लोक, अरे बापरे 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 अशी यायची. कालांतराने काय झालं, आमच्याकडे एक आले ज्याच्याशी एक अशाच एक आले, एक कुणीतरी त्यामध्ये बघून गेले होते मला. बरं, त्यांचा 4 महिने काही परत संपर्क नव्हता. त्यांनी आम्हाला रिजेक्टच केलं होतं त्या मुलींनी, आणि त्यांच्या रिजेक्टेड <laughs> रिजेक्टेड आपला काय ते हे इंडस्ट्रीमध्ये काय असतो, आम्हाला रिजेक्शनची आम्हाला नेहमीच सवय असते. तर मला रिजेक्शन झालं, आमचं रिजेक्शन झालं, आम्हाला काही फरक पडत नाही. Anyway this different matter. पण आता याच्यामध्ये काय करावं, मी काय म्हणजे मी विचार लग्नाचा कधीही करत नव्हतो. Thanks God लग्न नाही केलं असं मला वाटतं, काय आपली परिस्थिती आर्थिक आहे त्यानिमित्त आपण जावं म्हणून. पुढं काय झालं याच्यामध्ये, पुढं माझ्या जे 4 महिन्याखाली रिजेक्शन केलं गेलं होतं त्यांच्यात त्या कौटुंबिक त्यांच्यामध्ये जॉईंट काही चर्चा नव्हती झाली, म्हणून माझे जे सासरे होते ना त्यांनी कोणाला न विचारता चुकून फोन केला आमच्याकडे. हां, अतुल कुलकर्णी का? मी म्हटलं हो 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 कुलकर्णी. काय झालं आमचं? आता मला इकडं कोण काय कोणाचं, थोडा रेफरन्स दिला, थोडा मेंदूला ताण दिला, मला कळलं हे अच्छा हो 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 हरकत नाही, काय अहो जरा आमच्या मुलीला तुम्ही भेटून घ्या, म्हणजे कसं आहे असं ते म्हणले. गृहस्थ व्यवस्थित बोलवते, चांगले बोलवते, मध्यमवर्गीय होते आणि छान होते स्वभाव. मला थोडंसं आठवलं त्यावेळेला, त्यावेळेचं बॅकग्राऊंड. ठीक आहे ठीक आहे, मी भेटलो. ते म्हणले तुम्ही कुठं भेटणार? म्हटलं काय कुठं असं काही नाही. आणि मी बोला पहिल्यापासून बुजराच होत असा. तर त्यांनी मला त्या मुलीच्या ऑफिसचा नंबर दिला. आता गंमत बघा, म्हणजे लग्नाचं काय होतं आणि काय असं, ज्यांनी त्या रिजेक्शन मला केलं होतं माझं स्वतःचं, आणि मला त्याचं काही वाटलं नव्हतं, कारण मी इंडस्ट्री माया मला तर नेहमीच रिजेक्शन होतं, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हे रिजेक्शन झालं आपलं, <laughs> thanks God, पुढं काय. तर याच्यामुळे मी पुढं त्यांनी मला असं सांगितलं आणि मग त्या आमच्या त्या त्यांच्या त्यांनी मला त्यांनी सांगितलं की बाबा लग्न असं तुम्ही आमच्या मुलीशी बोला ऑफिसमध्ये, मग सन्मान म्हणून मला कोणाला नाही म्हणता येत नाही. आणि मी स्वतःहून त्यांना एकदा फोन केला. ती मुलगी पण तिकडनं बोलली हो का, हो हो. त्यांच्या म्हणजे घरात काही चर्चाच नव्हती. आणि त्या असं असं तुमचे वडील मला म्हणाले तर तुम्ही मला भेटणार का असं वगैरे. तर तीही मुलगी बघा 4 महिने वगैरे मला भेटली. आम्ही कुठल्याशा एका हॉटेलमध्ये भेटलो आणि भेटल्यावर त्या मुलीला वाटलं की माझा जो हा आवाज आहे, म्हणजे आता माझा आवाज कसला आहे मला माहीत नाही, कसला कुठला काय आवाज आहे माझा, तो म्हणजे फार अगदी गावठी कुत्र्यापासनं फार <laughs> अगदी घोडापर्यंत असेल. पण त्या मुलीला माझा आवाज तिचा कोणीतरी मामा म्हणे ग्रेट, त्या मामाच्या आवाजासारखा काहीतरी संगीतमय वगैरे असं वाटलं. असं ती मुलगी मला नंतर म्हणजे सांगत होती की तुमचा आवाज एकदम माझ्या मामासारखा आहे वगैरे वगैरे. आईला मी घाबरलो राव, म्हणजे आपलं काही होऊ शकतं. आणि अशा प्रकारे म्हणजे जे लग्न मला करायचं नव्हतं आणि त्या मुलींनी मला होकार दिला. आता गंमत बघा, लग्न कसं होतं याच्यामागे खूप ज्योतिषशास्त्र असतं, ज्योतिष हे असतं. अर्थात आमच्या लग्न झालं, ती फॅमिली चांगली आहे, मी आमच्या त्यांनी आईवडिलांना सांभाळलं, सगळ्या गोष्टी केल्या, आमचं व्यवस्थित सगळं झालं. पण मला हे लग्न, मला बाकी मुद्दे चर्चा करायचे नाही आहेत. त्यावेळेला ज्यावेळेला मी अनेक मुली बघितल्या, माझ्या नशिबात लग्न होतं, मला करायचं नव्हतं, लग्न झालं, हे सगळे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत सगळ्यांसाठी. आणि लग्न व्यवस्थित म्हणजे मला तेवढ्या मुलींमध्ये काय बघायचं असतं, आपला स्वभाव, आपल्या आईवडिलांना सांभाळ का, मम्मी पप्पाला सांभाळ का, आपल्याला घाल का वगैरे, या गोष्टी मला काहीही माहीत नव्हतं. मी या जगाशी पूर्ण अनभिज्ञ होतो, आजही अनभिज्ञ आहे. पण ज्योतिषामुळे माझं अशा प्रकारे लग्न होऊ शकलं, ते व्यवस्थित झालं. मूळ म्हणजे माझ्या आईवडिलांना, माझ्या आईवडील त्यांना शेवटपर्यंत आमच्या बायकोनी सांभाळलं, याचा मला फार मोठा दुसरा माझा आनंद नाही जगात काही याच्यापेक्षा. आणि आजही आम्ही व्यवस्थित आहे, व्यवसाय करून आहे. पण याची जी गणितं आहेत की सातवा भाव केव्हा कुठं जातो, सातवा भाव, हे सगळे गणितं जे ज्योतिषाची ही मला तंतोतंत मी बघितली आणि त्यानंतर मी उत्तम ज्योतिषी झालो. मुद्दा माझा काय आहे, लग्न केलं आणि नाही केलं तुमच्या हातात नसतं. लग्न कसं काय वगैरे हे सगळे प्रकार पूर्णपणे ज्योतिषावर असतात. तुमचं कोणाशी व्हायचं तेही ठरलं असतं. कोणाला तुम्ही 1 कोटी रुपये देऊ म्हणलात तरी होणार नाही, 1 कोटी रुपये द्यायचे नाही तरी होणार नाही, लग्न व्हायचं असतं. आणि या प्रकारे ज्योतिषासाठी तुम्हाला ज्योतिषच खूप तुम्हाला व्यवस्थित अभ्यास केला तर लग्न आणि आयुष्यातल्या बाकी गोष्टी, आर्थिकता वगैरे या गोष्टी समजू शकतात. फक्त आपल्या मी माहितीसाठी आपलं येत आहे. ज्योतिषावर मी नव्याने व्हिडिओ टाकत असतो, नव्याने प्रसारित करत असतो. अत्यंत आभारी आहे आपला अतुल कुलकर्णी. माझं लग्न हे मला सांगायचे हे नाही, याच्यामध्ये माझी इच्छा नाही आहे, पण लग्न करायचं का नाही याच्यात ह्या फार मोठा याच्यामध्ये एक भाग होता. तर यामुळे मी आपल्या sir thank you. Atul Kulkarni, YouTube Astrology, Kulkarni YouTube astrology. Thanks a lot.